तर आजच्या पार्टीचा व्हिडिओ बऱ्याच दिवसापासून माझ्याकडे तो राहून गेला होता सोडायला, तर तोच व्हिडिओ बघायला भेटणार आहे. कसं असतं, आमची दत्तजयंती असते, त्यानिमित्तानं मुंबईला जी पोरं गेलेली आहेत ती येतात दत्तजयंतीनिमित्त आणि सगळे मिळून आम्ही पार्टी वगैरे जेवण वगैरे करतो. तर तुम्हाला ही रेसिपी बघायला भेटणार आहे 65 आणि चिकन रस्सा आपण नॉर्मली करतो ते त्याचाच व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. होते काय काय
कोथिंबीर आणि कांदा कटिंग केलेलं आहे.
कचूक करून ठेवलंस कटिंग.
आता काय करणार?
हे काय दही आहे काय?
हे दही आहे.
65चा लिंबू वगैरे पडले. हे काय? तू नको अन्य अन्य नको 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 अजिबात नको. तर चिकन मसाला 65 नको मसाला बस.
चिकन 65 मसाला आणलाय ना का?
थांब दादा इकडे. हा ओके.
बस काय अजून पाहिजे न्यायला बरं तिकडे इथे केवढं पाहिजे?
तुझं तोंड ताणक चांगलं नाही तुझे बंद कर.
दुकानात नाही इथं बघा केवढं पाहिजे.
हे 65 तिकडे तेल न्यायला.
बस बस.
संसार सट.
बघ केवढं ते इकडे दाखव ना जवळ.
क्लिप करा आणि व्हॉट्सअपवर जाऊन तुला ह्याच्यावर पाठवतो.
ओ my Akshay का ना बडाबड काय काय ते? ओके.
दही कमी पडलं तर बबन पाटलांच्यात ना घ्या.
बघ तुला काय बोलायचं यावरती? हा नाही काय काय पाहिजे तुला?
वगैरे पाहिजे होती.
लाईट
काय घेऊन
रस्त्या बोललेलो.
बॅटरी वगैरे पाहिजे होती बाबा.
बघ ना इथे लागले.
आणि संकेत आहे, बबन आहे, म्हैशी आणि कान्या. तर आता तुम्ही इथं बघा चिकनची पार्टी चाललेली आहे, जोरात चाललेली आहे. आणि आता कडे टाकलेले आहे आणि कारकॅम्प झालेला आहे.
अक्षय मी म्हणतो शिरक्याला रस्ता करूया. शिरक्या म्हणलं नाही इथंच करायचं. सध्या पण म्हणलं इथंच करायचं.
चिकन मसाला आणलेला रे, एक्सपायरी 2022 ची होती.
फुक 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 फुक. आता ताड खाली साईडला फुक.
त्याच्यावर दिलाय मोबाईल.
अरे माग दोन भरलेत ना.
त्या पोराला वाचवायला
लांब नगर की.
भैया मॉमिटर.
तीन पळ्या बसते.
क्लासच उभा केलेला.
हा वास आला मर्दा आतून.
1500 म्हणजे काहीच नाही.
हा हा
येणार आहे आता ट्रेन.
ते पाठवायचा कसं म्हणतो बघ. या ना गं.
होय.
सूर्या मारा काय पण करा. काय सांगू, तिकडे 65ला वेगळे कुक आहेत बाबा, माहिती आहे काय? शेफ आहेत, मॉडर्न मधले शेफ आहेत.
जाळ काढून गेले मग अशी.
रस्सा.
एक मिनिट थांब रवी, थांब, माझ्याच
खिमा फ्राय, खिमा फ्राय.
भेजा फ्राय इतर की भाई.
जाळ काय?
इथल्या बाटल्या नितीन शेवटला कोण होतं रे त्या दिवशी? हा? इथं बाटल्या माझ्या चार पाच होत्या पाणी.
गोळे माझ्यातला व्हिडिओ पण घेतो बाबा, अर्धा तासा झाला तुझा व्हिडिओ.
त्या शेवटला
भाजनाचा तुझा, भाजीवालीचा.
अरे मी तेच होती व्हिडिओ कोणाकडे आहे?
अरे.
परद्याकडे आयफोन मध्ये घेणार पण आपण.
आयफोन मध्ये
घ्यायचा कसा?
शेअर कर माझ्या व्हॉट्सअपला.
व्हॉट्सअपला नाही तेवढं मोठं व्हिडिओ.
कमी कर, डाळ कमी कर की. आता हे शिजलंय ना?
लय भारी आहे बाबा, मुंबईने टाकला तो व्हिडिओ.
नशीब पनवती ना, लागली की लागते.
नकली आयफोन आहे ना हे लोक ठीक नाही तर मग त्याला बोलव गेलं. सगळ्यांना पाठवलं. ए, इथंच झोपणार.
बारिश नाही एकदम.
नाव एवढी कशाला आणली मग? तर हे आपलं आलं 65. बापरे, अर्धा एक तास झाला परात भरून. बाकी मंडळी पण आलेले आहे. ये चला चला, बसा बाई, बसा बसा.
ओमक्या पाटील तिकडे गेलता की मला माहिती.
65 झालंय काय? चिकन मसाला रे, चिकन फ्राय पण झालंय भरपूर आहे.
निघून जाते झडग्या परवाच्या याची मी भांडी घासली.
कट एवढा नाही, जास्त नाही तो. पंगत मस्तपैकी बसले आणि गावची पार्टी आणि फीलच वेगळा असतो पार्टीचा. बाकी पाठीमागे राहिला चौघं पाच जण वाढण्यासाठी, मी पण राहिलोय पाठी. साहित्य इकडं असता असता पडलंय.
तर जो एन्जॉय केला पाहिजे वरातीत तो मला इथं फिलिंग यायला पाहिजे पोरांना. म्हणजे चला म्हणजे शिवाजी.
तर आपला भाऊ आलाय 6 वर्षात मुंबईवरून गावाला. बरोबर 6 वर्ष झाली. कोरोना काळात आळलेलं. अरे बरं, कसं वाटतंय तुला आता?
खूप मस्त, छान.
काय कंट्री मारून आलास काय? सरळ बोल की.
या गोष्टीला लय मिस करत होतो, या रस्स्याला, तांबडा रस्सा.
तर काय काय स्पेशल रे? 65 चिकन.
चिकन 65, तांबडा रस्सा, भाकरी, कांदा, भात.
बस काय?
काय फिलिंग, गाणे जे लावले ते स्वतः लुटून न्यायचे. कामं सायलेन्स लावलीत की नाही अशी तिथे जाऊन बसायचं. काय फिलिंग की नाही आठवलं नाही सगळं. दादाच्या लग्नाला किती वर्ष झाली, केसबाच्या लग्ना दिवशी.
महेच्या रात्री घड्याचं काच, घड्याचं सेल काढून झोपलो आम्ही.
तर हा होता नाईटचा आमचा चिकन पार्टीचा प्रोग्राम. तर कसं असतं, मुंबईची जास्त मुलं राहत नाही जास्त दिवस, सुट्ट्या वगैरे नसतात, थोडे दिवस राहतात आणि जातात. त्यामुळं दरवर्षी आमची ही पार्टी होतेच होते. तशी मोठी पार्टी होते, जवळपास 12-13 किलो चिकन लागतं. पण ह्यावेळी कसं केलं, थोडीफार इकडे तिकडे गेलीत निघून मुंबईला वगैरे, आणि थोडीफार होतीत. मग चला म्हटले किती जण आहेत बघूया, आणि मग पैसे वगैरे काढून 100-150 रुपये काढून म्हटले चिकन आणूया आणि काहीतरी 65 वगैरे काहीतरी स्टार्टर मेनू वगैरे बनवूया. तसंच बनवला होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.